रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला 11वा अभंग आपण निरूपण पाहणार आहोत. काय करू आन दैवते एका विण पंढरीनाथे, सरिता मिळाली सागरी अनेक नावा कैची उरी. अनेक दीपींचा प्रकाश सूर उगवता नाश, तुका म्हणे नेणे दुजे एका विण पंढरी राजे. मागं एक अशाच अभंगाचा आपण पाहिलेलं आहे की देव लोक कसे अनेक देवांची भक्ती करतात आणि आपल्या आयुष्याचं नुकसान करून घेतात. याचा सरळ अर्थ समजून सांगतो ते तुकाराम महाराज सांगतात आहे, एका पंढरीनाथा वाचून दुसऱ्या देवतांना भजून काय करायचे आहे? नदी समुद्राला मिळाल्यानंतर ती वेगळ्या नावाने उरते कुठे? अनेक दिव्यांचा प्रकाश सूर्य उगवता नाहीसा होतो. तुकाराम महाराज म्हणतात, एका पंढरी राय वाचून मी दुसरे काहीच जाणत नाही. फक्त एका पांडुरंगाचे नामस्मरण आणि त्यांचे पूजन हा तुकाराम महाराजांचा दिनक्रम होता. इतर देवदेवांची पूजा त्यांनी कधी केली नाही. एकनिष्ठता हा त्यांचा गुण होता. सर्वसामान्य माणूस तसा एकाच देवाशी एकनिष्ठ राहत नाही. सोमवारी महादेवाच्या मंदिरात जातो, मंगळवारी देवीला जातो, बुधवारी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जातो, गुरुवारी दत्ताची आठवण काढतो, नाही का? शुक्रवारी देवीला जातो, नाही तर बालाजीच्या मंदिरात जातो, <clears throat> शनिवारी मारुतीला जातो, शनीला जातो, नाही का? रविवारी खंडोबाला जातो. अनेक देवदेवांची तो मनापासून पूजा करतो. प्रत्येक देवाला सांगतो, देवा मी तुझा भक्त. आणि मग एकनिष्ठता नसल्यामुळे कोणतंच दैवत प्रसन्न होत नाही, त्याला देवाची अनुभूती येत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्यांच्या ज्ञानेश्वरी भगवान श्रीकृष्ण मुखातून त्यांचे बोललेले आहेत, माझी मूर्ती निफजवी ते घराची कोणी बैसवी, आपण देव देवी माने मात्रे जाय. माझी घरामध्ये देवाची मूर्ती ठेवतो, स्वतः मात्र वेगवेगळ्या देवतांच्या यात्रेला जातो. नित्य आराधन माझे काजी कुळ देवता भजे, सर्व विशेष कीजे पूजा आता. माझे अधिष्ठान धरी आणि ओवसे आणाचे करी, पितृकार्यावसरी पितरांचा होय. एकादशीच्या दिवशी जे तुला पाडू आम्हासी, तितकीच त्या नागासी पंचमीच्या दिवशी. चौथी मोटकी पाहे आणि गणेशाची होये, चौदशी म्हणे माये तुझाशी हो दुर्गे. नित्य नैमित्तिक कर्मे सांडी मग बैसे नवचंडी, आदित्यवारी वाडी गैर भैरवा पात्री. ज्ञानेश्वरींच्या 13व्या अध्यायामध्ये 815 ते 820 नंबरचे हे ओव्या आहेत.
ज्ञानेश्वर माऊलींनी किती परफेक्ट वर्णन केले की प्रत्येक दिवस प्रत्येक देवाचे बाबा पूजा करायची, प्रत्येक देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करायचा, तर हे चुकीचं आहे. आपल्याला वाटतं काय आलं मी सगळ्या देवांना गेलो तर, मग आपलं मन एका देवाकडे एकाग्र होत नाही. देवाची तुम्ही गोष्टींमध्ये ऐकलं, 12-12 वर्ष लोक तपश्चर्या केली तरी भगवंत प्रसन्न होत नाही, सतत 24 तास नामस्मरण करून. आपण कधीतरी एकदा सकाळी अर्धा तास पूजा करतो, त्यांनी देव कसा प्रसन्न होईल? मग ते तरी एकनिष्ठ पाहिजे ना, की एकाच देवाचं नामस्मरण करावं, एकाच देवताची पूजा करावी, दुसरा कोणता विषय मनामध्ये आणू नये, नाही का? तैसेनी जोवा भक्तू सैरा देखसी सैरा धावतो, जाण अज्ञानाचा मूर्तू अवतारतो. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की देव दिसले की पळ सुटणारा जो आहे माणूस तो खरा अज्ञानी आहे. एकाच देवाच्या भक्तीने मन एकाग्र होते, मुखातून सदैव एकाच देवाचे नाव निघते, त्याला शक्ती प्राप्त होते. म्हणून प्रत्येकाने कोणत्या तरी एकाच देवतेची पूजा उपासना करावी आणि ती मनोभावे करावी. सर्व देव शेवटी भगवान विष्णूचेच अवतार आहेत, नाही का? आकाशस्थ पततं तोय अधिगच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति, असा काही श्लोक आहे, थोडं चुकलं असेल माझं म्हणणं, की आकाशातून पडणारं पाणी जसं शेवटी नदी वाटी समुद्रालाच जाऊन मिळतं, तसं कोणत्याही देवाला नमस्कार केला तरी तो भगवान श्रीकृष्णालाच जातो. मग हे माहीत असताना श्रीकृष्णाकडे जायला काय हरकत आहे, नाही का? आपण शिपायाकडे फाईल दिली की तो क्लार्ककडे देतो, क्लार्ककडे दिली की मग तो सिनियर क्लार्ककडे देतो, सिनियर क्लार्क मग अकाउंटंटकडे देतो, अकाउंटंटकडून मोठ्या साहेबाकडे देतो. अरे पण साहेबच तुमच्या ओळखीचे आहेत ना, मग तुम्ही साहेबाला भेटा, साहेब हे माझं काम आहे, साहेब बाकीच्यांना बोलून घेतील, काम करून घेतील. पण आपण प्रत्येकाला मस्का लावत गेले तर आपल्यालाच पश्चाताप त्याचा झाल्याशिवाय राहत नाही. तसं भगवान तुकाराम महाराज परखडपणे सांगतात की एकाच देवाची भक्ती करा. मी जशी पांडुरंगाची भक्ती करतो तशी तुम्ही सुद्धा एकाच देवाची करा. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये तर स्पष्ट सांगतात, हा श्लोक सुप्रसिद्ध आहे, सर्व धर्मां परित्यज्य मामेकम शरणं व्रज. सर्व धर्माचा म्हणजे काय, तुमच्या कर्तव्याचा देवदेव त्याग करून तू मला एकट्याला शरण आहे. अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. मी तुझ्या सर्व पापांचा नाश करेल आणि तुला मुक्त करेल. मग हे वचन भगवान देत असताना आपण इतरांकडे कशाला जायचं, नाही का? देणाऱ्याची ताकद पाहावी.
नाही का? आपण जर गरिबाकडेच पैसे मागायला गेले तर तो कुठून देणार, नाही का? पैसे मागायला जायचे तर श्रीमंताकडे जा, त्याच्या अंगात ताकद आहे त्याच्याकडे जा. आपल्याला संरक्षण पाहिजे म्हणून एखाद्या हडकुळ्या माणसाला आपण जाऊन विनंती करतो का तो माणूस मला मारतो, तुम्ही माझं रक्षण करा. नाही, आपण एखाद्या ताकदवर पैलवानालाच सांगतो. तसं तुकाराम महाराज सांगतात आहे की ज्याची ताकद आहे, जो आपल्याला काही देऊ शकतो, जो आपलं रक्षण करू शकतो, अशाच देवताची पूजा करावी. आता याचं कारण काय की तुकाराम महाराजांच्या काळामध्ये लोक जोखाई, जाखाई, म्हसोबा, वेताळ यांची पूजा अर्चा करण्यामध्ये जास्त तल्लीन होत असत. म्हणून तुकाराम महाराज ते कामाला सांगतात, सेंद्री ही दैवी दैवते कोण जी पूजी भूते केले, आपल्या पोटाची रडते मागती शिते अवदान, आपले इच्छे अनिका पिंडी काय ते देईल भराडी, कळती आली तवाची जोडी अल्पबोकडी बुद्धी अजा. हे तुकाई म्हसोबा हे काय हलके दैवत आहेत, स्थानिक दैवत आहेत, ते तुमचं रक्षण काय करणार आहे? त्यांना पण काय लागतं? कोंबडी लागते, बकरा लागतो, काय दारू लागते, सिगरेट लागते, नाही का? यांना आपण दैवत म्हणू शकतो, पण तरी काही लोक त्यांच्या नादी लागतात. असेच वेताळे फेताळे जळो त्यांचे कोंड काळे. म्हणून तुकाराम महाराजांनी शूद्र देवतांच्या पूजेबद्दल घृणा व्यक्त केलेली आहे. नदी सागराला मिळाल्यावर जी जशी वेगळी राहत नाही, नाही का? आता गंगा नदी <clears throat> बंगालच्या उपसागरात मिळते. आपण बंगालच्या उपसागराला गंगा उपसागर म्हणतो का? नाही म्हणत, त्याला बंगालचं उपसागरच म्हटलं जातं. एकदा ती समुद्रात मिळाली की तिचं अस्तित्व संपलं. तसं तुकाराम महाराज सांगतात, एका आपण देवाची भक्ती मार्ग लागल्यानंतर आपण वेगळे उरत नाही, त्याच देवाचे भक्त म्हणून आपण ओळखले जातो. रात्री अंधारामध्ये अनेक दिवे लावले तर आपण दीपोत्सव म्हणतो, किती उजेड पडला, वा वा वा. सूर्य उगवल्यावर त्या दिव्यांचा प्रकाश दिसतो का? तो दिसतसुद्धा नाही. दिवा लावला हे सुद्धा लोक पटकन ओळखत नाही, नाही का? लाईट, रस्त्यावरची लाईट काही वेळा सकाळी चालू असतात, सूर्य उगवल्यावर ते दिसतही नाहीत की लाईट चालू आहे. एखाद्याचं लक्ष गेलं तर तो सांगतो, अरे ते स्ट्रीट लाईट चालू आहे. पण नॉर्मली सामान्य लोकांचं लक्षसुद्धा जात नाही. तसं जर आपण एखाद्या श्रेष्ठ देवतेची पूजा केली, भगवान विष्णूची पूजा केली, पांडुरंगाची पूजा केली, तर आपल्याला इतर कोणाकडे पाहायची गरज पडणार नाही. सर्व संतांनी हेच सांगितलेलं आहे, पण आपण तसं वागत नाही. आता तुम्ही जर पाहिलं तर नवरात्रामध्ये देवीच्या देवळात एवढी गर्दी असते की पोलिसांना उभं राहावं लागतं.
पण तुम्ही नवरात्र संपून दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला तिथं माणूससुद्धा सापडणार नाही. ओसाड. महाशिवरात्रीला महादेवाच्या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी, लाईन लावते. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला माणूस सापडत नाही. कुठे गेले कालचे भक्त? संपलं. शिवरात्रीला महादेवाची आठवण आली, इतर दिवशी संपलं. याला ज्ञानेश्वर माऊली आहे व भक्ती माता. श्रद्धा नाही, एकनिष्ठता नाही. त्यावर तोंड देखले भक्ती. महाशिवरात्र आहे ना, चला महादेवला. नवरात्र आहे का, चला देवीला. एकादशी आहे का, चला विठ्ठल रुक्मिणीला. आपलं काय चतुर्थी आली संकष्टी, चला गणपतीला. इतर दिवशी काय झालं मग? तुकाराम महाराज आपल्याला समजून ते सांगतात ते की सर्वश्रेष्ठ परमेश्वरावर एकाग्र करा मन, त्याने प्रसन्न होईल, तुमच्या भक्तीचं फळ तुम्हाला मिळेल. मन इतरांमध्ये गुंतवू नका. इतर देवळात न गेल्याने काही देव रागवत नाही, पण एकनिष्ठता ही भक्तीची पहिली पायरी आहे. आणि जर गेलोच मंदिरामध्ये, आता जायची वेळ आली पाहण्यासाठी आपण, तर आता मी गणपती मंदिरात, मी विष्णू भक्त, तर गणपती मंदिरात गेलं तरी ओम नमो भगवते वासुदेवाय असंच मुखातून माझ्या निघणार. गणपतीच्या जागी मला विष्णूचीच मूर्ती दिसणार. याला भक्ती म्हणायचं. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति या तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदः पिता. अर्जुनाला सांगतात ते भगवान श्रीकृष्ण, अर्जुना, सर्व योनीमध्ये ज्या व्यक्ती उत्पन्न होतात त्यांचे उत्पत्तीस्थान महद ब्रह्म म्हणजे व्यापक प्रकृती हेच आहे आणि ते उत्पादन शक्तिरूप बीज स्थापन करणारा जनक मीच आहे. म्हणजे सगळी निर्मिती जी आहे ती माझ्यामुळे झालेली आहे. म्हणून सर्वश्रेष्ठ, सर्व जगाचा निर्माता चालक जो आहे भगवान श्रीकृष्ण नारायण, याचीच भक्ती करावी, कारण तोच सर्वांचा निर्माता आहे. आपण त्याची भक्ती केली म्हणजे तो प्रसन्न होतो, तो आपली काळजी घेतो, आपलं मन सैरभैर होऊ देत नाही. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, तुम्हीही ऐका. रामकृष्ण हरी.